त्या विटंबना करणाऱ्या आरोपीला सहा तासात केले अटक, एक अटक तर एक फरार. पोलिसांचे तपास कार्याचे समाज बांधवांनी केले पुष्पगुच्छ देऊन स्वागत. दिग्रस तालुक्यातील सेवानगर येथील श्री संत सेवालाल महाराज मंदिरातील मूर्तीची विटंबना करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास करून सहा तासात एका आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश प्राप्त झाले असून एक आरोपी अद्यापही फरार असून त्याच्या शोधात पोलीस कामी लागले आहे. या प्रकरणाची फिर्याद अमोल उत्तम राठोड, राहणार सेवानगर यांनी दिग्रस पोलिसात तक्रार दिली होती. त्यावरून पोलिसांनी अज्ञात आरोपीवर गुन्ह्याची नोंद करून तपास चक्र फिरवणे सुरू केले. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अशोक थोरात, दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुंडे, उपनिरीक्षक किशोर मुरकुटे, महेश देशमुख, मिथुन जाधव, आदित्य जाधव, संतोष गजबार, संतोष वाघमारेसह पोलिसांनी सर्व हालचालीवर लक्ष ठेवून मोठ्या शिताफीने आरोपीच्या शोधासाठी विविध ठिकाणी गुप्त बातमीदार नेमणूक करून फॉरेन्सिक टीम, फिंगरप्रिंट यंत्रणा व पोलीस तपास कसोशीने करून सहा तासाच्या आत गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न केला. आरोपी गब्बर शहा मजीद शहा, वय तीस वर्ष, राहणार शहापुरा दिग्रस याला झोपडपट्टी श्री भवानी माता रोड दिग्रस येथे असल्याची माहिती मिळाल्याने सदर परिसरात जाऊन पाहणी केली असता सदर आरोपीने शासकीय झोपडपट्टी येथील दुसऱ्या मजल्यावरून उडी मारल्याने पथकाने आरोपीवर झडप घालून त्यास शिताफीने पकडले. सदर आरोपीला गुन्ह्यासंबंधाने पोलिसांनी विचारपूस केली असता फरार आरोपी साथीदार शमी उल्ला शहा, राहणार शहापुरा दिग्रस असे नाव असल्याची कबुली दिली. सदर आरोपीवर भादवी कलम एकशे शहाण्णव एक अ, एकशे शहाण्णव एक ब, दोनशे अठ्ठ्याण्णव, दोनशे नव्याण्णव नुसार गुन्ह्याची नोंद केली असून पोलीस तपास कार्य करीत आहे. पोलिसांनी चोवीस तासात आरोपीला अटक करण्यात येईल अशी ग्वाही ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी समाज बांधवांना दिली होती. परंतु सहा तासातच आरोपी निष्पन्न करून एका आरोपीला जेरबंद केले असून एक आरोपीच्या शोधात पोलीस आहे. पोलिसाच्या कार्याचे यावेळी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
मानवता, जय विज्ञान, जय संविधान, जय सेवालाल. मी प्राध्यापक ॲडव्होकेट सुभाष चव्हाण, गोरसेना दिग्रस तालुका अध्यक्ष तथा सर्व समाजाकडून आज जे सेवानगर येथे आपल्या दिग्रस पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येत असलेल्या सेवानगर येथे जो कृत्य झालेला आहे, यामध्ये बंजारा समाजाचा आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं विटंबना झालेली आहे. त्यामध्ये दिग्रस येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय मुंडे साहेब, मोरे साहेब यांचं सर्वप्रथम मी धन्यवाद मानतो आणि इथे सांगू इच्छितो की बंजारा समाज हा कोणत्याही धर्माविरुद्ध जाणारा समाज नाही आहे. सर्व धर्म समान मानणारा समाज आहे, सर्व समान वागून वागणूक देणारा समा समाज आहे. आणि इथे मी विशेष करून इथे सांगू इच्छितो की जे गुन्हेगार आहे यांना कोणताही जात, धर्म, पंथ वगैरे काही नसतो. गुन्हेगार म्हणजे गुन्हेगार असतो. तर मी ते इथे सांगू इच्छितो की गोरसेनेतर्फे की जे आरोपी आहे त्यांना जे कायदेशीररित्या ज्या ज्या कलमा येतात त्या सर्व कलमा लावण्यात याव्या आणि आरोपीला कठोर कारवाई करण्यात यावी. जर कारवाई योग्यरित्या न झाली किंवा त्या आरोपीवर कोणतेही प्रकारे जे गुन्हे आहे किंवा कलमा लागल्या नाही जे बरोबर आहे त्या, तर गोरसेनेतर्फे इथेच नाही तर पूर्ण समाज हा एक चिघळून निघेल, तर याची दखल घ्यावी. आणि इथे मी पुनश्च अजून इथे जाहीर करतो की जे बंजारा समाजाचा जे एस टी आरक्षणाबाबत आंदोलन सुरू आहे त्यामध्ये सर्व जे माझे बंधू आणि भगिनी त्यांना मी विनंती करतो की जे असे जे प्रकरण घडत आहे की असे प्रकरण न घडावं याकरिता मी सर्वांना विनंती करतो पुनश्च की फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कोणत्याच प्रकारचे कमेंट करू नये आणि असे प्रकरण पुन्हा घडू नये याकरिता मी ठाणेदाराला सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपली एक बाईट काढावी आणि इथल्या जनतेला सांगावं की असे कृत्य पुन्हा घडू नये. म्हणून मी पुनश्च विनंती करतो की साहेबांनी असे जे समाज विघातक लोक आहे यांच्यावर कठोरामधून कठोर कारवाई करण्यात यावी अशीच मी विनंती करतो. ठाणेदार साहेबांनी आणि त्यांच्या टीमने पकडल्याबद्दल मी त्यांचं इथे स्वागत करण्यासाठी आलो होतो आणि त्यानिमित्त आम्ही पुष्पगुच्छ दिले इथे.
भाऊ भाऊ हे जे आरोपीवर तुम्ही कारवाईची मागणी केली, यानंतर या आरोपीच्या मागं काही मास्टर माइंड असतील त्यांना काही कारवाई माग मागा
हा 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 तोही विशेष आहे. तर इथे जे आता आम्हाला कळण्यात आलंय की जो आरोपी आहे त्याच्यावर भरपूरसे असे गुन्हे आहे, तर त्याच्याकडे अजून काही दुसरे साहित्य वगैरे सापडले तर असे जे समाज विघातक लोक आहे यांच्या मागे कोणी ना कोणतरी एखादा मास्टरमाइंड असू शकतो अशी म्हणजे आम्ही गोरसेनेतर्फे विनंती करतो की मुंडे साहेबांना की जे याच्या मागे जे कोणी आहे त्यांना लवकरात लवकर पकडण्यात यावं आणि जो को जो कोणी आहे त्यांना जो पाठपुरावा करतोय तर त्यांचा शोध लागला पाहिजे.
पोलिसाव्यतिरिक्त आणखी कोणती चौकशीची मागणी कराल तुम्ही?
या यानंतर मी सी I डीची चौकशी करू इच्छितो, कारण की यामध्ये जे मास्टरमाइंड आहे त्याचा खरोखर शोध लागला पाहिजे की यांना पुरवठा कोण करत आहे. आमचा जे गोरसेना आहे आम्ही इथे जाहीर करतो की हा कोणत्याही समाजाविरुद्ध नाही आहे. तर मी इथे सांगू इच्छितो सरांना की लवकरात लवकर त्या आरोपीचा सुद्धा इथे शोध लागला पाहिजे, जो कोणी मास्टरमाइंड आहे तो.
जो सेवानगर येथील परमपूज्य जगद्गुरू सेवालाल महाराज यांच्या समाधी स्थळावर ज्या मातेपिरूनं विटंबना केली त्या संदर्भात आम्ही तात्काळ सात वाजता पोलीसचे सर्व staff, S D P O साहेब सर्व आम्ही तिथं हजर झालो आणि समाजाच्या ज्या भावना आहेत, बंजारा समाजाच्या सेवालाल महाराजाप्रती ज्या भावना आहेत त्या भावनांचा आम्ही लक्षात घेऊन आणि समाजातील सर्व जे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्यांनी पोलिसांना भरपूर मदत केली. समाजाला व्हायलेंट होण्यापासून त्यांनी रोखलं आणि पोलिसांना प्रत्येक वेळी मदत करून त्यांनी जो मॉब कंट्रोलिंगसाठी आम्हाला मदत केली आणि आम्ही त्यामुळं फॉरेन्सिक टीम, सर्व फिंगरप्रिंट, सर्व तज्ज्ञ बोलवून सविस्तर असा तपास केला आणि त्या तपासामुळं आम्हाला तो सदर गुन्ह्यातील सातशे एक ऑब्लिक पंचवीस जो धार्मिक स्थळाची विटंबना आहे त्या गुन्ह्यातील आरोपी आम्हाला आमच्या टीमनं मेहनत करून सापडला. त्याला आम्ही कठोर शिक्षा करणारच आहेत. परंतु समाजाने जे आपल्यावर जे व्हायलेंट होऊन जे काय गुन्हे आगामी याच्यात होणार होते ते वाचवले आणि जे बंजारा समाजाचे तरुण जे शिकलेले आहेत त्यांनी यापुढे देखील असाच आदर्श आणि समाजामध्ये सेवाभाव असा ठेवला पाहिजे आणि पोलिसांवर, प्रशासनावर विश्वास ठेवून काम केलं पाहिजे. जनतेच्या सहकार्याशिवाय पोलिसांना पण काम करणं शक्य नाही. तरी सर्व पत्रकार बंधू, सर्व समाजातील तरुण मित्र, ज्येष्ठ नागरिक आणि जे सुनील महाराजांनी नंतर जे सेवालाल महाराजाच्या प्रतिमेचे दुग्धाभिषेक आणि प्रसाद महाप्रसाद करून जे आपण पावित्र्य राखण्या राखण्यासाठी पुन्हा चांगल्या पद्धतीने अभिषेक केला याबद्दल सर्वांना आणि सुनील महाराज सर्व समाजातील प्रतिष्ठित यांना धन्यवाद देतो. आणि आमच्याकडून कुठलीही कसूर होणार नाही, आम्ही त्याला कठोरात कठोर शासन देऊ अशी ग्वाही देतो. माझे दोन शब्द संपवितो. यापुढे देखील समाजानं आणि तरुणांनी कुठल्याही समाजातील धर्माविषयी, जातीविषयी कमेंट न करता आता जे आमचे गोर समाजाचे बंधू बोलले त्या आपण जागरूक राहून व्हॉट्सअपवर कुठलाही मेसेज आला तर पुढं फॉरवर्ड न करता आपण पाहून सोडून द्या, कारण आपण ते पाहून लाईक करून दुसऱ्याला पाठवला तर आपण गुन्हेगार होतो. तर या सायबरच्या जमान्यामध्ये आपण आहोत आणि आपण प्रत्येक गोष्टीची जाणीवपूर्वक समाजात या गोष्टीमुळं काय नुकसान होईल हे लक्ष ठेवलं पाहिजे. आपण सुशिक्षित आहोत आणि आता आपण खूप पुढे आलेलो आहोत, आपण आधुनिक जगाच्या याच्यात वाटचाल करत आहोत. तर आपण आपलं भविष्य आणि प्रगती कशा पद्धतीनं शांततेनं होईल या मार्गाने आपण गेलं पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद मानतो.
सर, आरोपींची संख्या किती आहे?
आरोपींची संख्या दोन आहे. मुख्य आरोपी आपण पकडलेला आहे, जो ऑटो चालविणारा आहे तो फरार आहे, त्याला पण आम्ही लवकर पकडू. तो सोबत होता आणि मुख्य आरोपी हाच आहे.
सर, पोलिसांनी जे गुन्हे दाखल केले ते बेलेबल आहेत का?
आरोपीनं गुन्हा
गुन्हे बेलेबल असले तरी आम्ही परवानगी घेऊन कोर्टात हजर करणार आहोत आणि त्याच्याकडे जो खंजीर सापडला आहे तो आर्म ॲक्ट पण दाखल करणार आहोत आणि ती कारवाई आम्ही शंभर टक्के करू. आमच्याकडून कुठलीही त्याच्यावर गय केली जाणार नाही अशी तुम्हाला ग्वाही देतो.
आरोपीनं गुन्हा कबूल केला का?
हो.